दादा, काय प्रॉब्लेम आहे, कशासाठी जमले सगळे?
आम्ही या ठिकाणी हा साळवाडी गावठाण हा 1.5-2 किलोमीटरचा रस्ता आहे. या रस्त्यावरती जवळजवळ 2 महिन्यापासून या ठिकाणी ही खडी पडलेली आहे, परंतु ह्या रस्त्याच्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचं पुढं काही घडलेलं नाही. जशी ती परिस्थिती जसे ते आहे आणि याच्यामुळं असं होतं आहे की याच्यातून ऊसाच्या गाड्या, ट्रॅक्टर्स, मोटरसायकलवाले रात्रीचे अपघात होण्याची फार शक्यता आहे. मोटरसायकलचं स्पीड कमी खड्ड्यांमुळं झाल्यामुळं काय होतं आहे की वाघाचा हल्ला करण्याची भीती या ठिकाणी उत्पन्न झालेली आहे. तर आम्ही बागडेरावसाहेब यांच्याशी आमचं फोनवर बोलणं झालं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ह्या 4 दिवसामध्ये हे खड्डे आम्ही बुजवू आणि हा रस्ता क्लिअर करू. पुढे याच्यावरती मार्च महिन्यामध्ये काय फंड वगैरे येऊन ह्या रस्त्याचं पूर्ण काम होण्याचा त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला. आणि जर ही गोष्ट त्यांच्याकडून जर 4 दिवसात जर नाही पूर्ण झाली तर साळवाडी आणि गावठाणमधील सर्व ग्रामस्थ ह्या रस्त्याच्या संदर्भामध्ये आंदोलन जाहीर करणार आहोत आणि हा रस्ता बंद करणार आहोत. मग त्याची दखल शासनाने घ्यावी.
काय नक्की अडचणी येतात या रस्त्याला?
तर आत्ता अडचण अशी आहे का ऊसाचे ट्रक, ट्रॅक्टर वगैरे ह्या रस्त्यानी म्हणजे जास्त प्रमाणात जातात. ऊसतोड जास्त आहे ह्या परिसरात आणि ऊस ट्रकसुद्धा पूर्ण क्षमतेने भरून जात नाही, ट्रॅक्टरसुद्धा कमी प्रमाणात भरून पुढं त्यांची तक्रार अशी आहे का आम्हाला कमी ऊस नेऊन आमचं वाहतूक भाडं आम्हाला त्या पद्धतीत मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का खड्ड्यांमुळं वाहनांचा मेंटेनन्ससुद्धा जास्त वाढलेला आहे, म्हणजे अशा लोकांच्या तक्रारी. त्याच्यामुळं शासनाकडे तक्रार करून लवकरात लवकर याची कार्यवाही व्हावी.
बोरी खुर्द गाव ते गावठाणपर्यंत रस्त्याची अतिशय दुर्मिळता झालेली, खड्डे पडलेत, लोकांना जाता येता येत नाही, ऊसाचे ट्रक जात नाही, काय नाही. आणि तिथं वाघाचं जास्त आम्हाला भ्यावे, त्याच्यामुळं काही इथून ते रस्ता झाल्याशिवाय काही करता येत नाही.
बागलेराव साहेब म्हणाले 4 दिवसात करून देतो.
आत्ता फोन केला होता आम्ही बागलेराव साहेबांना, तर ते म्हणले खड्डे भरून 4 दिवसात देतो. हे रस्त्यावर खडी येऊन पडली, कमीत कमी 2 महिने झाले, त्याच्यावर काहीच कार्यवाही झाली नाही. ती खडी अक्षरशः पांगून वाया गेली पूर्ण. तर त्यांनी आम्हाला सांगितले 4 दिवसात आम्ही रस्ता पूर्ण करतो आणि नंतरचा फंड येईल त्यावेळेस पुढचा रस्ता घेऊ.
नाही झाला तर?
नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार, रस्त्यावर बसणार आहे.